आहे 90% अनुदान. तर बघा, ज्यांना स्कूटर घ्यायचे इलेक्ट्रिक त्यांनी 90% अनुदानावर स्कूटर ही खरेदी करू शकता. बघा, अनुदान भरपूर दिलं आहे 90%. तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत वाचा, कशा पद्धतीने मिळणार ते आपण बघूया. बघा, इलेक्ट्रिक स्कूटर खरेदीवर सरकार देत आहे 90% अनुदान. पहा, अर्ज प्रक्रिया आणि कशा पद्धतीनं सबसिडी मिळेल ते आपण आता बघूया. स्कूटर 90% सबसिडी. भारत सरकारने 2070पर्यंत देशाला कार्बन न्यूट्रल बनवण्याचे महत्त्वाकांक्षी उद्दिष्ट ठेवले आहे. या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल म्हणजे इलेक्ट्रिक वाहनांचा वापर वाढविणे. यात आपण महाराष्ट्र आणि दिल्लीतील इलेक्ट्रिक वाहनांसाठीच्या शासकीय अनुदान योजनेचा सविस्तर आढावा घेणार आहोत. बघा, महाराष्ट्रातील इलेक्ट्रिक वाहन अनुदान योजना. तर महाराष्ट्र शासनाने इलेक्ट्रिक वाहनांसाठी विशेष अनुदान योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत दुचाकी आणि तिचाकी वाहनांसाठी विविध प्रकारचे अनुदान उपलब्ध आहे. बघा, दुचाकी वाहनासाठी सुद्धा अवेलेबल आहे आणि तीन चाकी वाहनासाठी सुद्धा अवेलेबल आहे. तर बघा, दुचाकी वाहनासाठी अनुदान आहे 10,000 रुपये. अटी पण आहे त्यासाठी. बघा, वाहनांची बॅटरी क्षमता किमान 2 kWh असणे आवश्यक आहे. बघा, काय अट आहे, वाहनाची बॅटरी क्षमता 2 kWh असणे आवश्यक आहे. वाहनाची किंमत 1.5 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. बघा, त्या वाहनाची किंमतसुद्धा 1.5 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. तीन चाकी वाहनासाठी अनुदान बघा 30,000 रुपये आहे. वाहनांच्या बॅटरीची क्षमता 3 kWh असणे आवश्यक आहे. आणि केंद्र सरकारची फेम 2 योजना ते पण बघूया. केंद्र सरकारने फेम 2 काय Faster Adoption and Manufacturing of Hybrid and Electric Vehicles याच योजनेअंतर्गत इलेक्ट्रिक वाहनांसाठी अनुदान उपलब्ध करून दिले आहे. बघा, ही योजना आहे, याच्यानुसार इलेक्ट्रिक वाहनांसाठी अनुदान ही उपलब्ध करून दिले आहे. तर ते बघूया. इलेक्ट्रिक वाहन खरेदी करताना अनुदान मिळवण्यासाठी खालील प्रक्रिया अनुसरावी. तर काय प्रक्रिया बघा, डीलरशी संपर्क. तर इलेक्ट्रिक वाहन खरेदी करण्यासाठी अधिकृत डीलरशी संपर्क साधावा. डीलर तुम्हाला उपलब्ध असलेल्या सर्व अनुदानाची माहिती देईल. बघा, जेव्हाही तुम्ही इलेक्ट्रिक वाहन खरेदीला गेले तेव्हा डीलरशी व्यवस्थित माहिती काढा. व्यवस्थित माहिती म्हणजे त्यांच्याकडून माहिती करून घ्या, काय किती पर्सेंट त्याच्यावर म्हणजे काय सबसिडी आहे, कशा पद्धतीने तुम्हाला अनुदान मिळेल, हे सर्व माहिती तुम्ही त्यांच्याकडून माहिती करून घ्या. आवश्यक कागदपत्रे सादर करणे. वाहन खरेदी करताना आवश्यक ती सर्व कागदपत्रे सादर करणे गरजेचे आहे. यामध्ये ओळखपत्र, पत्ता पुरावा, आधार कार्ड इत्यादींचा समावेश असू शकतो.
अनुदानास मंजुरी. योग्य कागदपत्रे सादर केल्यानंतर शासनाकडून अनुदान मंजूर केले जाईल. ही रक्कम थेट वाहनाच्या किमतीतून वजा केली जाऊ शकते किंवा तुमच्या बँक खात्यात जमा केली जाऊ शकते. बघा, ही रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा होऊ शकते किंवा जे वाहनाची रक्कम आहे त्यातून वजा केली जाऊ शकते. इलेक्ट्रिक वाहन अनुदानाचे फायदे. आर्थिक बचत. अनुदानामुळे इलेक्ट्रिक वाहनांची खरेदी किंमत कमी होते, ज्यामुळे ग्राहकांना मोठी आर्थिक बचत होते. पर्यावरण संरक्षण. इलेक्ट्रिक वाहनाच्या वापरामुळे प्रदूषण कमी होते, ज्यामुळे पर्यावरण संरक्षणास मदत होते. इंधन खर्चात बचत. पेट्रोल डिझेलच्या तुलनेत विद्युत ऊर्जा स्वस्त असल्याने इलेक्ट्रिक वाहनामुळे दीर्घकालीन इंधन खर्चात बचत होते. नवीन तंत्रज्ञानाचा वापर. इलेक्ट्रिक वाहने भविष्यातील वाहतूक व्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग असतील. अनुदानामुळे अधिकाधिक लोकांना या नवीन तंत्रज्ञानाचा लाभ घेता येईल. भारत सरकार आणि राज्य सरकारच्या या अनुदान योजनांमुळे इलेक्ट्रिक वाहनांची खरेदी अधिक परवडणारी झाली आहे. या योजनांचा लाभ घेऊन नागरिक पर्यावरणपूरक वाहनांकडे वळू शकतात. तर बघा, अनुदान योजनेच्या अटी आणि शर्ती वेगवेगळी वेळोवेळी बदलू शकतात. बघा, अटी आणि शर्ती ह्या वेळोवेळी बदलू शकतात योजनाच्या, म्हणून नेहमी अद्ययावत माहिती मिळवणे महत्त्वाचे आहे. इलेक्ट्रिक वाहने खरेदी करण्यापूर्वी संबंधित विभागाच्या अधिकृत वेबसाईटवरून किंवा अधिकृत डीलरकडून सध्याच्या अनुदान योजनांबद्दल सविस्तर माहिती घ्यावी. बघा, आधी सर्व माहिती करून घ्या, नंतरच अशा अनुदानांना तुम्ही फॉर्म भरू शकता किंवा या अशा अनुदानावर तुम्ही वस्तू खरेदी करू शकता. कारण नंतर सबसिडी जमा होते, नाही होत, किंवा तुमच्या आधीच पैसे कटून जाते, ती किंमत पण मोजावी लागते, वजा होते नाही होत, असे भरपूर सारे प्रश्न असतात. त्यामुळे आधी सर्व माहिती काढून घ्या, नंतर भरा. बघा, माझा हा व्हिडिओ बनवण्याचा एवढाच उद्देश आहे की तुम्हाला माहिती व्हावी की ही योजना निघालेली आहे. बाकी सर्व माहिती तुम्हाला काढावी लागणार आहे. जेवढी माझ्याकडनं जमेल तेवढी मी यात देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.